श्री स्वामी समर्थ. बघा रेडीमेड पिठाचा ढोकळा किती छान फुगला आणि किती मऊसूत झालेला आहे आणि खायला पण खूप खमंग असा लागत होता. मी दीड वाटी पीठ घेतलं, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकून घेतलं, त्याला स्मॅश करून घेऊया. गाठी होणार नाही असं स्मॅश करून घेऊया. मोकळा मोकळं स्मॅश करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून थोडं स्मॅश करून पाच मिनटं बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण कढई ठेवूया, त्याच्यात तीन ग्लास पाणी टाकून उकळून घेऊया. तोपर्यंत उकळून घेऊ, पाणी आपलं उकळलेलं आहे. बघा बेटर आता एका प्लेटमध्ये ओतून किंवा डब्यामध्ये ओतून घ्यायचं. त्या डब्याला चौकडून तेल लावून घे घेऊया. तर चौकडून तेल लावून घेतलं आहे आपण. आता बेटर ओतून घेऊन बघा गॅ उकळी फुटलेलं आहे पाणी. स्टँड ठेवून त्याच्यावर ते डब्बा ठेवून घेऊया आणि वीस मिनटं शिजू शिजू देऊया. आणि झाकण ठेवलेलं ना सारखं सारखं काढायचं नाही, कारण एकदा वाफ बाहेर गेली ना मग ढोकळा शिजायला खूप प्रॉब्लेम होतो आणि किचकट होतो. त्यामुळे ना सारखं सारखं नाही काढायचं त्यातलं. वीस मिनटं छान असा शिजू द्यायचा आणि वीस मिनटांनी काहीतरी घालून बघायचं. बघा आपला ढोकळा किती छान शिजतो. चला ढोकळा शिजेपर्यंत आपण पाणी तयार करून घेऊया. पातेल्यामध्ये तेल टाकून जिरे मोहरी टाकून हिरवी मिरची कढीपत्ता टाकून कोथिंबीर टाकून पाणी टाकून घेऊया. चवीनुसार मीठ, थोडी साखर टाकून उकळी फोडून घेऊया. बघा आता पाणी गार झालेलं आहे. तोपर्यंत ढोकळा बघा आपला गार झालेला कसा टम असा फुगला आहे बघा आणि किती छान झाला आहे बघा ढोकळा पण. ढोकळ्याला आता गार झालेला आहे, काढून घेऊया. त्याचे काप करून घेऊया छान. बघा किती स्मूथ आणि सॉफ्ट आहे ढोकळा. काप करून घेऊन त्याच्यामध्ये गार झालेलं पाणी टाकून घेऊया. बघा ढोकळा खाल एवढा खायला स्वादिष्ट झाला ना, खूप छान. आणि तुम्ही कसं करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, फॉलो करायला विसरू नका. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोणत्या पद्धतीत वापरतात, कोणत्या ट्रिक वापरतात ते. Thank you so much. आवडला तर नक्की नक्की सबस्क्राईब करा.